एच आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन हृदयाचे विकार मधुमेह हो, सोरायसिस वेट मॉनिटरिंग आमचा पत्ता सनेच आयुर्वेदिक हनुमान मंदिर शेजारी नेहरू नगर विजापूर रोड सोलापूर मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार महाडते सकल हिंदू समाजाचा गो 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 था था। मोर्चा गोहत्या घटनेच्या निषेधार्थ मोर्चा गोहत्या करणाऱ्यांवर कारवाईची मागणी महाड येथे गोहत्या निषेधार्थ मोर्चा आज मोर्चा काढण्यात आलाय त्यासाठी सकल हिंदू समाज रस्त्यावर उतरलाय चौदार तळे येथून मोर्चा प्रांताधिकारी कार्यालयावर हा मोर्चा काढण्यात आला चार दिवसांपूर्वी इसानी कांबळे येथील घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आला मोर्चामध्ये हजारो नागरिक सहभागी झालेत प्रांताधिकारी यांना निवेदन देऊन गोहत्या करणाऱ्यांवर कडक कारवाई कराव्याची मागणी करण्यात आली या निमित्तानं महाड शहरात पोलिसांचा मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला होता असे प्रयत्न होत असताना काही कार्यवाही आम्हाला असं सांगितलं गेलं की हिंदू समाजाच्या कार्यकर्त्यांनी स्वतःहून पुढे न जाता पोलीस प्रशासन बरोबर घेऊन जावं त्याप्रमाणे पुढच्या कारवायांमध्ये पोलीस प्रशासन घेऊन कारवाया केल्या गेल्या एक समाज निर्माण व्हायला लागला त्या जोडीने वारंवार हे हत्या रोखण्यासाठी प्रयत्न होत असले तर ते त्याच्यामध्ये प्रशासनाकडनं ढिलाई होती असा आमचा समज झालेला आहे यामध्ये

आणि तो गौवंश वाचवण्यासाठी प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना घेऊन गेले असता प्रशासन अधिकारी पोलीस अधिकाऱ्यांवरती हमले झाले या हमल्याच्या निषेधार्थ म्हणून आजचा हा मोर्चा होता या सगळ्या रायगड किल्ल्याच्या आंतरराष्ट्रीय समुद्री सीमेवरून बरंचदा गौमांस अवैध प्रकारे हिथून वहन केलं जातं मध्ये आमच्या एका गौरक्षक कार्यकर्त्यांनी कराचीला कुठचाही परवानगी न जाता जाणारी झाजं बकऱ्या भरून जाणारी झाजं सुरुवातीला पकडली आम्हाला संशय ज्या प्रकारे एकोणीसशे ब्याण्णवला शेकाडी बंदरावरती आर्टिक सुतरलं त्याचप्रकारे देशविघातक कारवाया या रायगड जिल्ह्याच्या समुद्रवर्ती भागात चालतात दुर्दैवाने प्रशासन अधिकारी गंभीरतेने याची दखल घेत नाही आहेत त्याच्यामुळे प्रशासनावर देखील हमला करायला या सगळ्या देशविरोधी शक्तींचं मनोधैर्य वाढत चाललेलं आहे असं असताना इथल्या जागृत सकल हिंदू समाजाने हा मोर्चा काढला प्रशासनाच्या निदर्शनात सगळ्या गोष्टी आणलेल्या आहेत आणि आवाहन केलं आहे की जर आत्ता यापुढे पूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये एकही गौवंशाची हत्या जर झाली त्यानंतर होणाऱ्या घटनेसाठी प्रशासन जबाबदार राहील या प्रकारे निवेदन देऊन आजचा मोर्चा इथं संपन्न केलेला आहे पारस मोबाईल ॲक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव नौ, सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर